संपूर्ण
आली
नदी ख्याता. आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरो भावे सद्गुरु श्री भजागल बला. कोणी नका हो करू चिंतावे कुलदैवता सरुदयी. एकाग्र चिंती असा वेदीच्या कलसाशी सावध असा. कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नुपवरा. कवना सिन्या देईजे आता एक विचार श्री कृष्ण नवरा. त्यासी समर्पू मने रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसने. कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णात पूर्ण जले समुद्र सरिता. सूर्या सदा मंगलम शुभमंगलम.
आली लग्नघटी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृहोते मधुपर्क पूजन करा. अंतापटा ते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करता. दोघे करा विउभी वाजंते बहुबल बलान करणे.
सदा मंगलम शुभमंगलम.
आता सावध सावधान घटिका संपूर्ण लिबरो भावे सद्गुरु भजा गलबला. कोणी नका हो करू चिंतावे कुलदेवता सरुदयी एकाग्रची ती असा वेदीच्या कलशास सावध असा कुर्या सदा मंगलम शुभमंगल. सावधान.